हॅलो फ्रेंड्स, भूमीज किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे झणझणीत मिसळची रेसिपी. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपी बघूया. सगळ्यात आधी आपण मिसळचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी हे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, चार तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी खोबऱ्याचा किस, एक चम्मच खसखस, थोडीशी जायपत्री, थोडेसे चक्रीफूल, एक चम्मच जिरे, एक चम्मच धणे, अर्धा चम्मच हळद, पाच सहा लसूण पाकळ्या, एक वेलदोडा, थोडासा दालचिनीचा तुकडा, तीन लवंग आणि तीन मिरे, आल्याचे तुकडे आणि कढीपत्ता. आता या पॅनमध्ये मी मिरच्या भाजून घेणार आहे. हे बघा, मिरच्या थोड्याशा भाजल्या आहेत. त्यानंतर खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून धने भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर यामध्ये मी पुन्हा थोडं तेल घातलेलं आहे. आता मी यामध्ये कांदा भाजून घेणार आहे. यामध्ये टाकायचे आहे आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेले आहे. आता आपण मसाला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये मी धणे टाकलेले आहेत, त्यानंतर मिरच्या घेत आहे, त्यानंतर खोबऱ्याचा किस, जायपत्री आणि चक्रीफूल, दालचिनी, लवंग, मिरी आणि वेलदोडा, जिरे आणि खसखस हे सगळे छान बारीक वाटून घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे. आता मी भाजून घेतलेले कांदा आणि टोमॅटो या मसाल्यासोबत थोडेसे पाणी घालून मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर वाटून घेतलेला मसाला, त्यानंतर हळद. हा मसाला तीन ते चार मिनिट आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. इथे मी ही मटकी कुकरमध्ये एक शिट्टी करून शिजवून घेतलेली आहे. ही मटकी या रश्श्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. आता आपल्याला या रश्श्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता आपला मिसळचा रस्सा तयार झालेला आहे. मिसळसाठी इथे मी हे फरसाण घेतलेलं आहे. आता आपण मिसळ खाण्यासाठी तयार करून घेऊया. आता इथे मी प्लेटमध्ये मिसळचा रस्सा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर टाकायचा आहे फरसाण. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, मिसळसोबत खाण्यासाठी लादीपाव, त्यानंतर एक्स्ट्राची बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि लिंबू. हे बघा, तर आपली मिसळ आता खाण्यासाठी तयार आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.